आदरणीय माजी आमदार आमचे नेते बाबाजानी दुराणी साहेब सर्व समाजाला घेऊन चालणारे एक विकास पुरुष नेतृत्व आहे आणि बाबाजानी दुराणी साहेबाच्या जीवावर आम्ही या ठिकाणी पेडगाव ग्रामपंचायत पेडगाव सोसायटी या ठिकाणी त्यांचं त्यांच्या जीवावर आम्ही आमची या ठिकाणी निवडून आलेली आहे. त्यामुळे आम्ही बाबाजानी साहेबांच्या नेतृत्वावर आणि बाबाजानी साहेब जिथं जातील आम्ही त्यांच्या पाठीशी आहे आणि आम्ही पण त्यांच्यासोबत आमचे चार सदस्य आहे, आणखीन काही सदस्य आमच्या संपर्कात आहेत. आणि जसं पहिलं ग्रामपंचायत पेडगावला होती तशीच ग्रामपंचायत हे बाबाजानी साहेबांच्या ताब्यात राहील ही अपेक्षा आम्हाला भरपूर सदस्याकडून आहे. शंभर टक्के येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थाच्या निवडणुका, जिल्हा परिषदच्या निवडणुका असतील, नगरपालिकेच्या निवडणुका असतील, कोणत्याही निवडणुका असतील, ताकदीने आम्ही बाबाजानी दुराणी साहेबासोबत आहोत, रा-, भारतीय राष्ट्रीय काँग्रेससोबत आहोत. बाबाजानी साहेब एक सर्व समाजाला अठरा पकड जातीला घेऊन सोबत चालणारं एक नेतृत्व आहे. बाबाजानी साहेब एक विकास पुरुष आहे, पुरुष आहेत. आम्ही त्यांच्यामुळं राजकारणात आलो, त्यांच्यामुळं मोठं झालेलो आहेत, त्यामुळे बाबाजानी दुराणी साहेबाच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे आहे. नुकताच या ठिकाणी काँग्रेसमध्ये प्रवेश केलेला आहे, ते तुम्हाला बी चांगल्या पद्धतीनं माहिती आहे. कारण जे जुने आमचे सहकारी काँग्रेसमधले, आम्ही त्यांची विचारणा केली असता त्यांचं म्हणणं आहे की वरपुडकर साहेब गेल्यानं आमच्या काँग्रेसला काहीही फरक पडणार नाही. काँग्रेसचा एक जे मतदार आहे ते मतदार अल्पसंख्याक बहुजन समाज सर्व समाजाला सोबत घेऊन चालणारं एक पार्टी म्हणजे काँग्रेस पार्टी आहे. हां. साहेबांनी आम्हाला या ठिकाणी ज्या वेळेस गरज पडेल त्यावेळेस आमच्या पाठीशी बाबाजानी साहेब खंबीरपणे उभे होते, त्यामुळे आम्ही बाबाजानी साहेबासोबत आहे आणि बाबाजानी साहेबाच्या नेतृत्वावर इथे येणारी जिल्हा परिषद लागणार आहे. सर्कलमध्ये पूर्णच कामं जे आतापर्यंत झालेले तुम्ही बघताय की ते कामं बाबाजानी साहेबाच्या नेतृत्वाखाली झालेले आहे, त्यांच्या जीवावरच आम्ही या ठिकाणी हे कामं केलेले आहेत. जिल्ह्यात जे काही अडचण येणारी होती त्यावेळी बाबाजानी साहेब आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे होते.